मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. बाहेर प्रचंड असा मोठ्या प्रमाणाचा पाऊस पडतोय, त्यामुळे मराठा समाजातील जे आंदोलक आहेत त्यांनी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता CST स्टेशनवरती मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. पलीकडे पाहिलं तर मराठा समाजातील जे आंदोलक आहेत ते ढोल ताशाच्या गजरामध्ये नाचत आहेत, आनंद एक प्रकारे साजरा करत आहेत. आणि त्याच ठिकाणी दुसऱ्या बाजूला तुम्हाला CST station वरती असं चित्र तुम्ही कधीच पाहिलं नसेल की CST station वरती सध्या हे आंदोलन भजन गात आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता की टाळ मृदुंगाच्या वादनामध्ये या ठिकाणी भजन सुरू आहे. एकीकडे तरुणाई तिकडे वेगळ्या प्रकारे आनंद साजरा करत असताना इकडे मात्र आपण बघू शकता की भजन सुरू आहे. काका, कुठून आलात?
मुखेड, नांदेड जिल्हा मुखेड.
नांदेड जिल्हा. काय भजनी मंडळ आहे का तुमचं?
हो वहिनी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काय म्हणतात, जरांगे पाटलांचं आंदोलन आहे, आरक्षण मिळेल?
हो, मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
या भजनी मंडळात आपण त्यांशी संवाद साधूयात. यांचं इकडे कुठून आलात?
नांदेडहून म्हणून मुखेड तालुक्यातून बेरळी बुद्रुक येथून.
काय भजनात्मक संदेश?
आम्हाला एकच आहे की आरक्षण मिळालं पाहिजे. आरक्षणासाठी आमच्या भटकते लेकरं आहेत, शिकले त्यांच्या लेकरांच्या याच्यासाठी आम्ही भजनाच्या रूपामध्ये या ठिकाणी बेळी बुद्रुक येथील भजनी मंडळ आम्ही सर्व 100 लोकांच्या वर या ठिकाणी आलेलो आहे.
कधीपासून भजन म्हणतायत या ठिकाणी?
आम्ही 27 तारखेपासून निघालेलो आहे. 27, 28, 29, आज 29 तारखे 30 तारीख आहे. तरी आम्ही कंटिन्यू आमचं भजन चालू आहे.
आपण पाहू शकता की या